चला आता विनायक बाळ आंघोळ करतो. विनायक बाळ आता हनुमान मामा झाला, आता विनायक बाळ आंघोळ करतो. विनायक माझा विनायक ग भैया, किती दिवस झालं बाळाला आंघोळ घातली नाही. विनू बाळाला, विनायक बाळाला आंघोळ घालू. आहा, त्या बाल किती दिवस झालं आंघोळ केलं नाही. माझे शिवन, माझे शिवन आंघोळ केलं नाही किती दिवस झालं. माझं पिलू, माझे बाल आंघोळ केलं नाही. विनायक बाल आंघोळ घातली नाही मिम्मी बाळाला. छोट्या बाळाला घेऊन बसल्यावर आंघोळ कधी घालू बाई मोठ्या बाळाला मी? छोटं बाळच बसते सारखं मिम्मी बशी, मग मोठ्या बाळाला कधी आंघोळ घालायची आपण? आज हनुमान मामा आंघोळ केले, आज भोलेनाथ स्नान केले का नाही बाळा? मिम्मी स्नान रोज छोट्या बाळाला घालती, मोठ्या बाळाला आठवड्यातून एकदा घालती. माफ करा मिम्मीला आपल्या. गणू बघा, मोठे भैया आंघोळ करायले. गणू बाळाचे मोठे भैया विनायक भैया आंघोळ करायले. विनायक बाळ आंघोळ केले. आहा, झाली विनायक भैयाची आंघोळ झाली. विनायक गणपती बाप्पाची आंघोळ झाली, झाली विनायक भैया. गणूबाळ आंघोळ केले, हनुमान मामा आंघोळ केले, गणूबाळाचे मामा आंघोळ केले. जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. घालायचं गणूबाळाच्या राम मामाला स्नान घालायचं, गणूबाळाच्या राम मामाला स्नान घालायचं, सीता मामीला स्नान घालायचं, गणू मामाच्या सीता मामीला स्नान घालायचं, गणूबाळाच्या राम मामाला स्नान घालायचं. स्नान गणू मामाचे झाले की तुम्ही स्नान करा. मामाचे झाले की गणूबाळ स्नान करते माझ्या. मामाचे स्नान हो द्या, लक्ष्मण मामाचे स्नान हो द्या. गणूबाळाला स्नान घालायचं. मामाचे स्नान झाल्यावर गणूबाळाला स्नान घालू स्नान. लक्ष्मण मामाचे पण स्नान हो द्या. विष्णू मामा, श्रीकृष्ण मामा, सगळ्यांचे स्नान झाले की माझ्या गणूबाळाला स्नान घालायचं. हा गणा, गणू बाळा, मामा राम मामाचे स्नान झाले की गणूबाळ स्नान करते का बाई माझे शिवन.
मामाचे स्नान झाले की, मामा मामीचे स्नान झाले की गणूबाळ स्नान करतय. आता विनायक बाळाची झाली, हनुमान मामाची झाली गणूबाळाच्या. आता गणूबाळ स्नान करतय. आता गणूबाळ स्नान करतात माझ्या. श्रीराम प्रभुदेवांचं स्नान झालं, आता गणूबाळ स्नान करतात. श्रीराम जय श्रीराम राजा राम. आता माझे गणूबाळ स्नान करतात माझे. आता श्रीकृष्ण मामा आंघोळ करतेत. गणूबाळाचे श्रीकृष्ण मामा. चला, गणू मामाचे श्रीकृष्ण मामा स्नान करतेत. बाळाचे कृष्ण मामा आंघोळ करतात आता. कृष्ण मामा, कृष्ण मामा आता स्नान करतात रे बाई. कृष्ण मामा. राधे राधे राधे, जय श्री राधे, जय श्री राधे. राधा रानी कृपा बरसाए रखना, हे राधा रानी कृपा बरसाए रखना. राधा रानी कृपा बरसाए रखना, हे महारानी कृपा बरसाए रखना. राधे कृष्ण राधे कृष्ण, जय श्री राधा, जय श्री राधा, जय श्री राधा, जय श्री राधा. गणूबाळाचे कृष्ण मामा आंघोळ करतात. गणूबाळाचे कृष्ण मामा, कृष्ण मामा स्नान करतात. गणूबाळाचे कृष्ण मामा स्नान करतात. गणूबाळाचे कृष्ण मामा. जय श्री राधे. करुणामय कृपा कीजिए मेरी श्यामा. आता गणूबाळाची विष्णू मामा आंघोळ करतात. श्री हरी विष्णू मामा गणूबाळाची आंघोळ करतात. श्री हरी विष्णू नारायण मामा आंघोळ करतात. गणूबाळा, आता विष्णू मामा आंघोळ करतात गणूबाळाचे माझ्या. गणूबाळाचे विष्णू मामा आंघोळ करतात. श्रीकृष्ण मामा केले. आता गणूबाळाचे श्री हरी विष्णू मामा आंघोळ करतात. आता विष्णू मामा आंघोळ करतात गणूबाळाचे. आता गणूबाळाचे विष्णू मामा आंघोळ करतात. गणा स्नान घालू ग बाई. आता विष्णू मामा करतात हा गणा. आता विष्णू मामांना स्नान घालू माझ्या गणूच्या. आता श्रीकृष्ण मामा केले. आता विष्णू मामांना स्नान घालू. आता गणूबाळाच्या श्रीहरी विष्णू मामांना स्नान घालायचं. श्रीहरी नारायणांना स्नान घालायचं. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो.
विष्णू मामा स्नान करतात गणूबाळाचे माझ्या. अजून भोलेनाथ पप्पा करणार आहेत स्नान. आता श्रीहरी नारायण मामा स्नान करतात गणूबाळाचे. मग आता सगळ्यांचे स्नान झाले की माझे गणूबाळ स्नान करणार. आहा गणा गणू, श्रीहरी विष्णू मामा स्नान केले बाळाचे. गणूबाळाचे मामा स्नान केले. गणूबाळाचे मामा स्नान केले. श्रीहरी गणूबाळाचे श्रीहरी नारायण मामा स्नान केले. गणूबाळाचे श्रीहरी नारायण मामा स्नान केले. आता मामाचे स्नान झाले की माझे गणूबाळ स्नान करते ग बाई. माझे सोनं, माझ्या बाळाला स्नान घालू. चला, आता सगळ्यांचे स्नान झालं. ओम नम शिवाय. गणूबाळाच्या पप्पांना स्नान, गणूबाळाच्या पप्पांना स्नान. गणू पप्पाचे स्नान झाले की गणूबाळाला स्नान घालायचे आपल्या गणूबाळाला. विष्णू मामा स्नान केले गणूबाळाचे. प्रभू राम मामा स्नान केले गणूबाळाचे. आता भोलेनाथ बाबा स्नान करता. गणूबाळाचे पप्पा स्नान करता. भोले बाबा, शंभू बाबा. ओम नम शिवाय शंभू, ओम नम शिवाय शंभू, ओम नम शिवाय. वंदन हो सृष्टी सम्राट मंगलम. ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण. जय जय श्रीराम. गणबा, हनुमान मामाला आंघोळ घालायचं. हनुमान मामाला, हनुमान मामा आंघोळ करताय. हनुमान मामा, हनुमान. जय श्रीराम. हनुमान मामाला आंघोळ घालायचं. गणूबाळाच्या मामाला आंघोळ घालायचं बाबाला माझ्या. जय श्रीराम, जय श्रीराम. गणूबाळाच्या मामाला आंघोळ, वीर हनुमानला आंघोळ, वीर हनुमानांना आंघोळ, गणूबाळाच्या मामाला आंघोळ, गणूबाळाच्या मामाला आंघोळ. मामा आंघोळ करले. गणूबाळाचे मामा आंघोळ, आंघोळ. गणू मामाचे, गणूबाळाचे मामा आंघोळ करतेत. गणूबाळाचे मामा आंघोळ करतेत.
गणूबाळाची मामा, बजरंगबली मामा, हनुमान मामा आंघोळ करतात गणूबाळाची माझ्या. जय श्रीराम, जय श्रीराम, राजा राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गणूबाळ आंघोळ कधी करते ग बाई? मामाची आंघोळ झाल्यावर गणूबाळ आंघोळ करते. गणूबाळाची मामा आंघोळ केले की मग गणूबाळ आंघोळ करते आपलं.